जामखेड तालुक्यात कृषी यांत्रिकीकरण महाडीबीटी योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांची ट्रॅक्टरसाठी नावे आलेली आहेत. GST कमी होऊन देखील मागील किमतीप्रमाणे जामखेड तालुक्यात ट्रॅक्टरची विक्री केली जात आहे. मात्र हेच ट्रॅक्टरची किंमत शेजारील तालुक्यामध्ये 75 ते 80 हजार रुपये कमी आहे. मग जामखेडमध्येच जास्त का, असा सवाल करत शेतकरी आक्रमक झाले आहेत. जामखेड तालुक्यातील शेतकऱ्यांनी एकत्रित येत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे नेते मंगेशदादा आजबे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार यांना याबाबत निवेदन देत शेतकऱ्यांची लूट थांबवण्याची मागणी केली. अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशाराही मंगेशदादा आजबे यांनी दिला आहे. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देताना दत्तात्रय साळुंके, वैभव कसाब, नारायण साळुंके, केशव साळुंके, बाळासाहेब इतापे, रोहन साळुंके, प्रवीण साळुंके यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते.
जामखेड तालुक्यामध्ये कृषी खात्यामार्फत सर्व शेतकरी बांधवांना सोडतीमध्ये ट्रॅक्टरचं प्रमाण जास्त असल्यामुळे इथली जामखेडमधील सर्व शोरूम मालकांनी सध्या चालला मनमानी कारभार, ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये वाढ ही सध्याची गोष्ट पाहता सर्व शेतकरी तालुक्यातील सर्व त्रस्त झाले आहेत. तरी या शोरूमचे प्रत्येक मालकावर हितेल कंपनीने जे कंपनीचे ट्रॅक्टर आहेत ह्या कंपनीने कुठंतरी ह्याच्यावर आवर घातली पाहिजे आणि जामखेड तालुक्यातील बाहेर ज्या तालुक्याचे ट्रॅक्टर मिळतात त्या प्रमाणात ह्यातले रेट राहिले पाहिजे. आज पाहता जर इथं सर्व शेतकरी प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांचे कोण ना कोण पाहुणे रावळे असतात, त्यामुळे प्रत्येक शोरूमला ती चौकशी करतात आणि ती चौकशी केली असता बाहेरच्या आणि जामखेड तालुक्यामध्ये कमीत कमी डिफरन्स 50 ते 70 हजारापर्यंत पडत आहे. हा कशामुळे पडतो ही सुद्धा कंपनीने शोरूमच्या मालकाने केले मनमानी आणि कंपनीने त्याच्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे, जेणेकरून असं जर झालं तर ही शेतकऱ्याची होणार लूट. जर शासन इकून अनुदान देत आहे ट्रॅक्टरला शेतकऱ्याला आणि ती ही अनुदान शोरूमवाले लाटली जातात, कारण की ट्रॅक्टरची किमती वाढल्यामुळं ही त्रस्त परिस्थिती झाली आहे. आता शेतकऱ्यांचे सोयाबीन असन उडीद असन हा भाग व्यापारी सध्या फेडरेशन असल्यामुळं काडीबोल भावात विकत आहेत, तरी लवकरात लवकर सरकारने आम्ही साहेबांना निवेदन दिले की लवकर फेडरेशन चालू करून आम्हाला शेतकऱ्याला दिलासा देण्यात यावा, कारण की आज बाजारभाव जर बघितले सोयाबीनचे 3000 ते 3500 पर्यंत चाललेत आणि हमी भाव 5300 ते 400 रुपये. त्या हा डिफरन्स हा शेतकरी आज मॅटकोट आला असताना 1000-1500चा डिफरन्स पडतोय, हा सुद्धा शेतकऱ्यांच्या भरपूर तोटा होत आहे. त्यामुळे लवकर फेडरेशन चालू करून शेतकऱ्याला दिलासा करण्यात यावा. सर्व शेतकरी बांधवाच्या वतीने हे निवेदन आम्ही या साहेबाकडे देत आहोत.
तुमच्या मालकाला पत्र तरी शासनाला कळवतो. प्रथमतः जबाबदारी माझी शासनाला कळवायची आहे. मी शासनाला कळवून टाकतो लगेच.
कलेक्टर ऑफिसला.
कृषी मार्फत जे ट्रॅक्टर भेटले तर ते सध्या गावात कमीत कमी बारक्या गावात 50-100 ट्रॅक्टर असे मिळालेले आहेत. तर आता शेतकऱ्याचं ते घ्यायला गेलं ट्रॅक्टर तर ज्या पहिल्या 2-3 महिन्यात ज्या किमती होत्या त्याच्यापेक्षा निश्चितच 60, 70, 80, 90 हजार रुपये किमती वाढल्या त्यांनी. आणि शोरूमला जर गेलं तर हे अजिबात शब्दच बोलून देत नाहीत. आम्ही बाहेर चौकशी केली बाबा, बाहेर तालुक्यात आमचे नातेवाईक आहेत, तर तिथं इतका 80-90 हजार रुपये फरक पडतो ह्या किमतीत आणि त्या किमतीत. मग आता नेमकं शासनाने पैसे दिलेत ते शोरूमवाल्यासाठी दिलेत का नेमकं शेतकऱ्यासाठी दिलेत हेच आम्हाला कळना. त्याच्यामुळे ह्याची दखल शासनाने घ्यावा हीच मी विनंती करतो.
फरक कशामुळे पडतोय नेमका?
किमतीमध्ये बाहेरच्या तालुक्यात जी किमती आहेत ट्रॅक्टरच्या त्या किमतीत आणि आपल्या इथल्या शोरूमच्या किमतीत GSTचे पैसे तर असे बी कमी झाले, तर GSTमुळे तर कमी व्हायला पाहिजे होते ना आत्तापर्यंत. की बाबा तालुक्यात जो डीलरशिप दिली तालुक्यात समज त्या तालुक्यातच ट्रॅक्टर घ्यायचे, बाहेरच्या ही नाही म्हणजे जमणार नाही ट्रॅक्टर घ्यायला. मग दोन्ही बाजूने अडवणूक करते ते. आधीच तर पावसा पाण्याने इतकं नुकसान झालंय, वर्ण शासनाने लाख 1.25 लाख रुपये दिले तर ट्रॅक्टरसाठी अनुदान, तर तीच वरचीवरच हे शोरूमवाले हाणायला लागलेत. मग नेमकं आम्ही काय करायचं शेतकऱ्यांनी?